नमस्कार सगळ्यांना. बुवा बुवा दिसली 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 <laughs> दिसली.
आत्याने दिली.
शुभ्रा आमची लपून बसली होती आहे की नाही? अग कोपऱ्यात गेली ती.
कोपऱ्यात गेली आमची चपला. अय्यो.
सोड की तिला, घेतलेलं नाही जमत तिला. अग
अगं खाली पडती.
शुभ्रा इकडे ये तू.
तिकडं तिकडं.
हाय हाय
हाय कर.
हाय.
नमस्कार.
नमस्कार. हाय.
उम्मा कर उम्मा.
उम्मा उम्मा हो उम्मा.
नाही, ती खेळायच्याच नादात आहे. तिचं चिवच चाललंय.
मी चालली बाहेर.
नको जा.
माझ्याच मागं काय ना टेप लावलाय का?
दे इकडे, मला लय आवडतं. ओके, मला लय आवडतं. ओके, कुणाच आहे? अंदर बाकर. हा ही बघ.
भाकर भाकर.
काय म्हणती?
भाऊ.
चालली ह्यांची मस्ती चालली इकडे. अनुष्काच का ग? हा मारायचंय का तुला? काय तू तू जेवली? जेवली? काय खाल्लं? कोथमीर पाव. त्यांना सांग भांडणं करू नका म्हणा. चुप बसा, चुप बसा. तू नको मारू तिला. हिनी अनुला हाणलं. भांडणं करू नका म्हणा. आली.
औ.
काय होतंय तुला म्हणा.
रिमोट देऊ ना.
चल बाहेर चल आपलं.
जा जा आत्यावर जा जा.
चल बाहेर. चल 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 चल. मम्मी काय करते बघू. चल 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 चल. धरू नको तिला.
शिव, तिचा हात धरू नको ग.
ती जाते, ती पकडलेलं नाही जमत तिला. चला. कुठे मम्मी? मम्मी कुठे? तिकडे आहे मम्मी. इकडे सोनाचं चाललंय आमच्या. काय म्हणतो सोना?
काय नाही, निवांत.
काय नाही, निवांत. कुठली शिफ्ट चालू आहे तुझी?
आता सेकंड चालू होईल.
आता कुठली? आज सुट्टी?
आता नाईट होती. हा.
उद्या सुट्टी.
हा.
हं. तर काय नाही चाललंय, बसलाय निवांत आहे का नाही? हं. आणि शुभ्रा तुझं काय? काय हा, काय विचार करते काय माहिती.
काय म्हणती ग?
काहीतरी म्हणतीय. कवर आहे फोनचा. इकडं आईची चालली भाजी बनवायची.
पालकाची भाजी करते.
पालकाची भाजी. मस्तपैकी पालकाची भाजी शिजवली आहे, भाजी करायची आता. आणि इकडं
मला नाही ते बिन शिजवता गोड लागत.
शिजवावं लागते थोडीशी.
हा.
आणि इकडं वहिनीने धुतल्या खळा खळा शेंगा, आहे का नाही?
<laughs> खायला आपल्याला हा.
शेंगा शिजवायच्यात, शेंगा उकडायच्यात, हा, मीठ वगैरे टाकून ते थोडं थोडं त्याचे नाक टिचवलंय आपण, आहे का नाही?
उकडायचे. हा. <laughs> ह्या असं टिचवलंय का, म्हणजे थोडस फोडायचं, त्याच्या आतमध्ये शेंगदाण्यात मीठ शिरतं असं आई म्हणल्या, म्हणून मग ते टिचवून घेतलं.
हा. हम्म.
आणि आता मीठ टाकून शिजवायचे, म्हणजे स्वयंपाक होस तर खायला थोडं थोडं काहीतरी. मग प्रसादने आणल्या होत्या, आलता प्रसाद बी. आपल्याकडं काही शेंगा पिकत नाही तर इथं पिकत्यात, पण ती काहीतरी खात्यात ना, मोर पण खात्यात ना बाय.
पिकतेत की पण. हा.
मोर मोर ही खात्यात.
टाकू नको त्यात.
इकडे ये बाळा. त्याच्यामुळे मग ती तिकडं पाण्याकडल्या भागात पिकत्यात, तिकडं काय मोर नसतात, त्याच्यामुळे मग ते आणल्या.
हा. आणल्या ते हो. चाललंय वहिनींचं पण असं मस्तपैकी शेंगा उकडायच्या, परत पालकाची भाजी, भाकरी आणि भात असं बनवायचंय.
हाय का? आणि भात घरात ठेवू जा पण.
तर कालवा चाललाय. शुभ्रा काय ग बसत नाही,
शुभ्राला थोडी आमची.
लय खोडी करते ना, तो गेली. चिवूचं दोघीचं लय चालतं. तर तुम्हाला म्हणलं होतं तसं आले गोजूबावीला, 4 वाजले होते यायला. ह्यांनी सोडलं आम्हाला आणि चहा वगैरे घेतला की गेले कामावरती. त्यांचं काम चालू आहे लिंब साखरला, तर मग तिकडं गेले ते. येतील आता सोमवारी म्हणले येतो काम झाल्यानंतर. 2 दिवसात होईल तिकडचं काम, मग सोमवारी येतो म्हणले न्यायला. तर मग आहे आता 2 दिवस इथंच. अगं गप्प बसा गं तुम्ही. चल शुभ्रा, तुला फिराय नेते मी. चल आपण लांब जा. कोंबडी कुठे आहे तुमची मला दाखव.
कुम्मी.
कुठं आहे कोंबडी? कुठे आहे ग?
कुम्मी.
किती कोंबडी आहे तुमच्यात?
कुम्मी.
कोंबडी किती आहे तुमच्यात?
तुमच्या आपण तुझ्या मोठी.
मस्तीच बंद नाही अजिबात, आहे का नाही?
काय?
ही कोण आहे? अनु चिऊ आहे का? कोण आहे?
काय?
साप आहे.
ताप.
हा, तू काय खाल्लं सांग?
ताप.
वडापाव खाल्ला का?
ताप दे काय?
काय काय?
कपाळ P P P.
Vada pav.
पाव पाव पाव.
फालुदा फालुदा.
फा बाबा.
बाबा कॅडबरी. अगं बघ ग ग, तिला घेतलेलं नाही जमत.
वडापाव.
मी कोंबडीकडे चालली, मी कोंबडीकडे चालली. कुठे आहे ग कोंबडी? कोंबड्यांच्या मागे लय पळती ती, आल्यापासून मी बघते.
कुठे कुमी?
कुठे आहे ग कोंबडी? ओ किती छान झाड केले ते, असं वातावरण आहे मस्त. उद्या पटांगण आहे, जसं तिकडं आहे तसं जसं.
ओके, कसं लागलं गीता?
इथं खेळ, इथं खेळ तू इथं.
हं? के. का उई.
अय्यो माती, हो माती. हो का?
हं?
मम्मी मारल तुला, कवळल मला कवळल.
दी कवी.
घेतली तू उचलून चिवीला, तिला उचललेलं नाही जमत.
ओके.
मस्त वाटतंय वहिनी, हाय ना निवांत. इकडं लाईट जरा इकडं कमी आहे, म्हणजे असा थोडा अंधार अंधार दिसतोय. बल सगळीकडे येतं, पण असे मोठं काय म्हणतात ते, मोठी लाईट नाही मरकुरी वगैरे, त्याच्यामुळे का असं वाटतं संध्याकाळचं वातावरण छान वाटतं, मस्त निवांत. इकडे पण हवा वगैरे अशी फ्रेश. अगे माती नका खेळू, चिव माग सरकी, तुझ्या अंगावर टाकती. तू बाजल सर तिच्यापासून. लय खोडीले, लय खोडीले.
लय खुडले शुभ्रा हो, खानती हानती तिच्या मागे पळती.
शाळेत जाती. असं द्या तर बाय. आले गोजूबावीला, चालले आता. शुभ्रा शुभ्राच्याच नादात आहे. कुछ माती फेकून मारती तिला. चिव गपकी, तुला कळत नाही, डोळ्या बिळ्यात जाईल. ये अगं डोळ्यात जाईल की तिच्या.
अगं तीच माझ्याकडे टाक.
तू तिकडे जा, नको तिच्यापाशी थांब. हो मम्मी कुठे गेली?
शुभ्रा
काय?
अय्यो, वहिनी. वहिनी तर बाथरूमच्या टाकीवरच बाय.
व्हिडिओ सोडायला एवढं सुचतंय.
नको जाऊ.
आली.
असू दे तर बाय सगळ्यांना.